वापरा आणि फेकून द्या ही Uddhav Thackeray ंची नीती, मला अनुभव आहे असं Deepak Kesarkar यांनी म्हटलंय. बाळासाहेबांचा विचार शिंदेकडे, मूळ पक्ष आमच्याकडे असल्याने मनसेची गरज लागली. आमदार Deepak Kesarkar यांची ठाकरेंवरती टीका करण्यात आली.
आता परत एकत्र आल्यानंतर त्यांच्यावर पुन्हा एकदा अन्याय होणार नाही अशी अपेक्षा करूया. आणि फेकून द्यायचं ही त्यांची स्वतःची नीती आहे. मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो. ज्यावेळेला राणेसाहेबांशी लढा द्यायचा होता त्यावेळेला माझा वापर झाला. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा यूज अँड थ्रो केलेला आहे. मला अनेक लोकांनी सांगितलं होतं की त्यांच्याबरोबर जाऊ नका, ते यूज अँड थ्रो करतात आणि त्याच्यामुळे मी ह्याचा अनुभव स्वतः घेतलेला, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आदर असल्यामुळे अधिक काही बोलणार नाही. परंतु यूज अँड थ्रो ही त्यांची नीती आहे. आणि अनाजी पंतांची तुलना देण्याऐवजी पेशव्यांची सुद्धा तुलना करता आली असती. राज्याच्या प्रमुखाला अनाजी पंत म्हणणं हा त्या पदाचा अपमान आहे.